हर बार पहले सोचती थी शुरू में कि अब मेरा नाम पुकारा जाएगा, लेकिन हर वक्त तारीफ बहुत करते थे लोग, लेकिन अवार्ड धोखा देके जाता था।
मित्रांनो, 250 रुपये कमवणारी एक मराठी बाई आज फ्रान्सच्या कान्स फिल्म फेस्टिवलच्या रेड कार्पेटवर चालते. ही गोष्ट आहे छाया कदम नावाच्या संघर्षाची, अभिमानाची आणि मराठी मातेची शक्ती. मुंबईच्या कलिना झोपडपट्टीमध्ये छाया कदमचा जन्म झाला. घरात खूप काही नव्हतं, पण डोळ्यात खूप मोठे स्वप्न होते. आई वडील मजुरी करी आणि दररोजच्या जगण्यासाठी धडपड करी, ह्याच्यातच ती मोठी झाली. कधी कबड्डी खेळाडू म्हणून राज्यस्तरावर खेळली, तर कधी थिएटरवर छोट्या भूमिका केल्या. आयुष्य एवढं सोपं नव्हतं. 12वी नापास, हातात कोणतीही नोकरी नाही आणि दिवसाला 250 रुपये मजुरी करून घर चालवत होती. पण आतून एक गोष्ट नेहमी जिवंत होती, मला काहीतरी मोठं करायचं. मित्रांनो, आपल्या आयुष्यात ही गोष्ट असणं खूप गरजेचं आहे की मला काहीतरी मोठं करायचंय. ही जर आपल्या मनात जिद्द असेल, ही आपल्या मनात ध्येय आपलं टिपलेलं असेल, तर आपण काहीही मोठं करू शकतो. त्याच्यामुळे आपल्या मनात नेहमी हे असायला पाहिजे की मला काहीतरी मोठं करायचे. नंतर आला नागराज मंजुळेचा फॅन्ड्री आणि त्या एका अभिनयाने तिचं आयुष्य बदललं. त्यानंतर सैराट, झुंज, अंधाधुन, लापता लेडीज या चित्रपटाने ती पूर्ण भारतभर पोहोचली. आणि आज तीच छाया कदम, ती कधी काळी 250 रुपये कमवायची, ती आज फ्रान्सच्या कान्स फिल्म फेस्टिवलच्या रेड कार्पेटवर चालते आणि मराठी अभिमानाने झळकते. छायांचं म्हणणं आहे, मी गरिबीतून आले, मी माझ्या स्वप्नांनी श्रीमंत आहे. हे वाक्य मराठी माणसाला सांगतं, कठीण परिस्थिती असो, कमी पैसा असो, मनात जिद्द असेल ना, तर तुम्हाला जग थांबवू शकत नाही. मित्रांनो, मनात जिद्द असणं खूप गरजेचं आहे. छाया कदमचं आयुष्य प्रेरणाचा झरा आहे. ती शिकवते, तू कुठून आलास यापेक्षा तू कुठे पोहोचू शकतोस हे महत्वाचं. आज ती त्या प्रत्येक संघर्ष करणाऱ्या व्यक्तीसाठी जिवंत उदाहरण आहे की मराठी मातीतील बायका हार मानत नाहीत, तर इतिहास घडवतात. मित्रांनो, छाया कदमची ही कहाणी तुम्हाला काय प्रेरणा देते कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.